कोन्हेरी येथे पैशाच्या कारणावरून एकाचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी दोघांवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी घनश्याम पितमसिंग राजावत, वय वर्ष चाळीस, राहणार माळेवाडी, शांतीनगर, अकलूज, तालुका माळशिरस यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी येथे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ मयत संतोष सिंग पितमसिंग राजावत, वय वर्ष बेचाळीस, राहणार कोन्हेरी, तालुका मोहोळ याला आरोपी संजय सिंग रतन सिंग वय चौतीस, नीतू संजय वय बत्तीस, दोघेही राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार कोन्हेरी, तालुका मोहोळ यांनी पैशाच्या कारणावरून कशाने तरी गळा आवळून खून केला आहे. म्हणून दोन्ही आरोपींविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात दिनांक बावीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस करीत असल्याची माहिती रविवारी मोहोळ पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.